नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव एवढ्याच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले तीन हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले तीनशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले तीनशे नऊशे तीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले पाच हजार आठशे साठ क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले चार हजार पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवळा नाशिक येथे अवकालेले तीनशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती उमराणे येथे अवकालेले बारा हजार पन पाचशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले चार हजार पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे अवकालेले दोन हजार एकशे तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर तेवीसशे एकावन्न रुपये क्विंटल.